क्रेडीट स्कोर खराब झालाय? मग सिबिल स्कोर सुधारण्यासाठी करा हे उपाय. तुमचा क्रेडीट स्कोर खराब झाला असेल तर त्याचा परिणाम सिबिल स्कोरवर होतो. कोणतेही कर्ज हवे असेल तर हा सिबिल स्कोर चांगला हवा असतो. तुमचा क्रेडीट स्कोर जितका चांगला असेल तितकी चांगली तुमची आर्थिक परिस्थिती समजली जाते. परंतु अनेक वेळा अशा काही चुका होतात की ज्यामुळे क्रेडीट स्कोर खराब होतो. त्याचा परिणाम सिबिल स्कोरवर होतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत सिबिल स्कोर चांगला कसा करायचा. वेळेवर लोनचे पेमेंट करा. तुमचे क्रेडिट कार्ड बिल, लोन आणि इतर हप्ते वेळेवर भरा. त्यात उशीर केला तर तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होतो. तुमच्या लोन पेमेंटचे रेकॉर्ड जितके चांगले असेल तितका तुमचा स्कोअर चांगला होईल. क्रेडिट यूज कमी ठेवा. तुमच्या एकूण क्रेडिट लिमिटच्या तुलनेत वापरण्यात येणारी रक्कम म्हणजे क्रेडिट यूज आहे. तुम्ही क्रेडिट लिमिट फक्त तीस टक्के वापरा. म्हणजे क्रेडिट लिमिट दहा हजार असेल तर तीन हजारापेक्षा जास्त रक्कम शिल्लक ठेवू नका. जुने क्रेडिट कार्ड बंद करू नका. क्रेडिट हिस्ट्री तुमच्या सिबिल स्कोअरवर देखील परिणाम करते. त्यामुळे तुमची क्रेडिट हिस्ट्री जितकी जुनी असेल तितका चांगला सिबिल स्कोअर असतो. यामुळे तुमच्याकडे जुने क्रेडिट कार्ड खाते असेल जे तुम्ही वापरत नाही तर ते बंद करू नका. नवीन कर्ज घेताना काळजी घ्या. जेव्हा तुम्ही नवीन कर्जासाठी अर्ज करता तेव्हा तुमचा क्रेडिट रिपोर्ट तपासला जातो. यामुळे तुमचा स्कोअर थोडा कमी होऊ शकतो. त्यामुळे कमी कालावधीत एकापेक्षा अधिक कर्जासाठी अर्ज करणे टाळा. क्रेडिट रिपोर्ट तपासा. तुमच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये कोणत्याही त्रुटी नाहीत याची खात्री करण्यासाठी दरवर्षी तुमचा क्रेडिट रिपोर्ट तपासा. काही त्रुटी आढळल्यास त्या त्वरित दुरुस्त करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.